नमस्कार मंडळी, welcome to Bhausaheb ankita vlogs. आज उरकले आपण लवकर, तर आज आपल्या आधी सूर्य उभा आहे. अंकिताचं काम चालू आहे, झाडून घ्यायचं. शेअरदा काढल्यात वाटतं बाहेर. तर आता नाश्ता करतो, कारण गाड्यांचा फोन येतात, कामाला जायचं, त्याच्यामुळं टपकून दोन घास खातो, निघतो. आता चहा चपाती जोर मारायचा आहे आज. चला निघतो काम. झाले काम चालू आता. दोन बेड वाढल्यात, पण आपलं बंडल संपलाय मल्चिंगचा. मग चला म्हणलं आता बंडल घेऊन यावा. बंडल पार इकडं आलेल्या कोपऱ्याला टाकलं. ह्या बघा बंडल, आयत्या बेळाचं बंडल आहे त्यांचं. ते आयत्या बेळाचं असल्यामुळे काय होतंय बघा, वाढता येत नाही, लय ताणून नाही घेता येत, काहीच अडचण नाही. काम म्हणून आलं मित्रांनो, घरी आले कळालं बाई धुणं घेऊन कॅनलला आली धुणं धुवायला. बाईला घरी सोडलं आणि एक गम्यात राहिलं होतं. मग का अंकिताला आणले. आता चाललोय घरी, हातपाय धुवून जेवण बिवण करतो. 1 वाजले पार. वाघ चालायला लागला. अयो अयो, तुला आमचा कुंकड जातोय. परू परू परू, अयो वाघ, वाघ आला, वाघ आला, अयो वाघ पडला. भरण्याला आलोत मित्रांनो. इथून इकडं आपलं अख्खं भरणं झाले, फक्त आता एक पाडगं एवढं राहिले. एवढं पाडगं घ्यायचं मस्तपैकी. आता केसरी वाढल्यात, डोक्याला त्रास व्हायला लागला केसाने. कटिंग करायला जायचं आता. चला मित्रांनो, आपण आता दाढी कटिंग करून आलो, 5 वाजलेत. आता काय करायचं म्हणून आपण आता परूला घेऊन हिंडतोय, कारण अंकिता तिकडं सरपंच होते दाखवतो. आणि बाहेर रानात गेली गवत आणाय शेळ्यांना. बघा अंकिता तिकडं टोपी घालून सरपंच थोडी देऊन लागत आहे म्हणून, आणि अण्णा त्याच्यापाशी थांबलेत. आपल्याला आपण काय तर बाबा खाली गुरांना जागा केलेली येऊन लागते म्हणून त्यांना पण घरी न्यायचे. आपल्या पिल्लांचा सोडाचा टाइम झाला आहे मित्रांनो, त्याच्यामुळे बघा त्याची वाट बघायची, त्यांना सोडू आता. तसं गावरान कोंबडी पालन हे बंदिस्त नसलंच पाहिजे, मोकळ्यात राहायला पाहिजे, मग त्यांच्या चुचा खुर वाढत नाही ते. पण आपल्याकडे कुठं कुणाला त्रास नाही द्यायचा, त्याच्यामुळे आपण करतोय. निम्न तर पळाल्या बाहेर दिसत असते बघा. आपण दाव्याने आपलं येडवाकडं जुगाड करून केलेले, याला काय लई हे नाही केलं. हे शेळ्यांचं नियोजन होतं आपलं तसं खरं म्हणलं तर, पण आपण आता हे कोंबड्यासाठी वापरतो. चला पळा बाहेर. बघा आपला कळप. अण्णा आता पाणी दाखवणार शेरडांना. अंकिता, यांना खायला काय टाकायचे?
मित्रांनो, आपल्या घरात शिळ्या भाकरी राहिल्या ना, आपण गुरांना चारतो, शेरडा कमी, त्याच्यामुळे भिजवायचं आणि ह्यांना असं टाकायचं, मस्तपैकी खाते. काय लय लोड नाही यायचं. काय आपल्या अशा भाकरी शिळ्या राहिल्या ना, त्याच भिजून हे करायचं तुकडं, म्हणजे निभार जाते. सकाळी एक भिजाय टाकल्या, थोडं पाणी टाकून, तर ह्या टायमापर्यंत भिजतात मस्तपैकी. तीच खायला टाकायची, व्यवस्थित खात्यात पण त्यांचं बागत आहे आणि आपला पण खाद्याचा खर्च कमीच होतोय की. त्यामुळे असं जुगाड पद्धतीने खर्च वाचीत चालायचं. आपली काय एवढी परिस्थिती आहे राव खर्च करायला. जसं होईल तसं, जसं होईल तसं. आपलं जे काय पण आहे ना, ते सगळं शून्यातून आहे. हे बघा मित्रांनो, आपण आहे ना कोंबडी पालनात आहे ना, कोंबड्यांना खायसाठी आपलं शिळ भाकरी राहिलेल्या असतात ना, त्या वाळवून पूर्णपणे उन्हात वाळवायच्या आणि नंतर तुकडं भिजाय घालायचे सकाळी. आणि ह्या टायमा आपण कोंबड्या सोडल्या, ते त्यांना खायला देतो. आपला खाद्याचा खर्च वाचतो, त्यांचं पण पोट भरतं. आता बाई थोड्याच वेळात त्यांना पुन्हा हिरवं गवात हे घास हे घेऊन येईल खायला. हे असं नियोजन आहे आपलं कोंबड्यांचं. काय खाद्याचा खर्च कमी करायला लागेल, कारण आपलं सगळं शून्यातून चालू आहे. मग मित्रांनो, पालकची भाजी आणलेली आपल्याच रानातून पिल्लांना खायसाठी. करडू बघा त्रास देते बघा पिल्लांना. ते करडामुळे पिल्लं हे व्हायनात ना का खायला येतात ती करडामुळे. पालकाची भाजी खात्यात आहे का लागली खायला. आज खर्च कमी करीत राहायचा जरा खाद्याचा, नाही तर मग.